VANSH NEWS, दलित, पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. काल मध्यरात्री नागपुरामध्ये 12:30च्या सुमारास एका ऑडी कार चालकाने मद्यधुंद अवस्थेमध्ये एका मोटरसायकलसह 4-5 गाड्यांना भीषण टक्कर मारली. या धडकेमध्ये गाड्यांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. ही पांढऱ्या रंगाची ऑडी कार भाजपच्या एका नेत्याचा मुलगा चालवत असल्याची चर्चा नागपुरामध्ये सुरू आहे. परंतु राजकीय दबावाखातर हे प्रकरण दाबले जाण्याची चर्चा सुद्धा पुढे येत आहे. सीताबर्डी पोलीस स्टेशनचे PI Chandrakant Chakate यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑडी कार चालक भाजप नेत्याचा ड्रायव्हर अर्जुन जितेंद्र हावरे वय 24 चालवित होता. या ऑडी कारमध्ये भाजप नेत्याचा मुलगा सुद्धा बसला असल्याची चर्चा आहे. त्याच्यासोबत रोहित चिंतमवार वय 27 हा मित्र सुद्धा होता. परंतु हाय प्रोफाईल भाजपा नेत्याच्या घरचा हा प्रश्न असल्या कारणाने त्याच्या मुलाला वाचविण्यासाठीच ड्रायव्हरला बळीचा बकरा बनवला की काय, असं नागपुरामध्ये विरोधी राजकीय पक्षाच्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. ड्रायव्हर अर्जुन हावरे यास सीताबर्डी पोलिसांनी ताब्यात घेतले. तसेच त्याचे ब्लड सॅम्पल घेऊन वैद्यकीय तपासणी सुद्धा केली असल्याची माहिती सीताबर्डी पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत चकाटे यांनी सांगितले. परंतु काचीपुरा ते सेंटर पॉइंट हॉटेल आणि लोकमत चौकापर्यंत घडलेल्या या अपघाताचे CCTV footage Sitabuldi पोलिसांनी जप्त करावे आणि या प्रकरणाची पोलीस आयुक्त nagpur यांच्या माध्यमातून वरिष्ठ पातळीवर चौकशी करावी, जेणेकरून ड्रायव्हर हा अर्जुन हावरे होता की भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचा पुत्र होता हे जनतेसमोर सत्य उघड होईल. त्याचबरोबर ही पांढरी ऑडी कार नेमकी कोणाच्या नावावर आहे, तिचा मूळ मालक कोण आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचा या ऑडी कार सोबत काय संबंध आहे. त्याचबरोबर संशयित भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या पुत्राचीही अल्कोहोल टेस्ट करावी अशी आता जनतेची मागणी पुढे येत आहे.
रही है.
फिर्यादी जितेंद्र शिवाजी सोनटक्के, वय 40 वर्ष, राहणार पटवर्धन नगर, संगम धंतोली, nagpur यांनी पोलीस स्टेशनला दिनांक 9/9/2024 चे 00:30 वाजता अपघात घडल्याची तोंडी फिर्याद दिली. त्यानुसार आम्ही पांढऱ्या रंगाची आडी गाडी यावर अपराध नंबर 938/24, कलम 281, 125, 125 ए, 324(2), नवीन कायदा BNS RW 184 MV यानुसार आरोपी अर्जुन जितेंद्र हावरे, वय 24 वर्ष, राहणार खामला हावरे लेआउट, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीच्या वैद्यकीय तपासणी करण्यात आलेला आहे. ब्लड
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.